थोडं मान्यवरांना विनंती आहे, सहकार्य करा.
महाराष्ट्र केसरीचा थरार आपल्या समोर चालू होतोय
तुमच्यासाठीच कुस्त्या इथे घेतलेल्या आहेत.
आणि त्यासाठी बघा या आखाड्याच्या जवळ तुडुंब गर्दी झालेली आहे.
सर्व मान्यवरांना विनंती आहे, सहकार्य करा.
रुस्तम हिंद अमोल मोकळे करते. सर्वांनी शांतता. कुस्तीगीर परिषद विजय काका बरोबर. चला कुस्ती लावायला या. लागले का? या.
महाराष्ट्र केसरीची फायनल मॅच आता थोड्याच वेळात चालू होत आहे.
प्रीतम
हर्षद सदगीर
साहेबराव देशमुख सर गणेश कोरणे उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य कुस्ती
आणि शिवराज राक्षे यांच्यामध्ये गादीवरती आज 65वी महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडत आहे आणि याबरोबरच आजची 65वी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा समारोप होत आहे.
हो.
हात मिळवणी केल्यानंतर दोन्ही पंचांचा परवानगी झाल्यानंतर आलेला आहे.
चालू झाली बाजूला सरकार.
हो, शांतता.
दोन्ही पैलवान एकमेकांचा अंदाज घेत आहेत. हर्षद सदगीर यांनी टाइम आउट मागितलेला आहे. मधल्या रेफरींकडे अंग पुसून घेण्याची तक्रार केलेली आहे. घाम असेल किंवा आणि काही गोष्ट असेल, जास्त प्रमाणात असेल तर पैलवान मधल्या पंचांकडे तक्रार करू शकतो. कृपा करून विनंती आहे, साईड रेफरींना सुद्धा पुढे दिसण्यासाठी तिथं काही दिवस देखील होत आहे.
ऐका, शांतता, जरा शांतता. अहो शांतता म्हटलं, शांतता. ही महाराष्ट्राची चिंता, धाराशिवची चिंता.
कुस्तीला सुरुवात. लाल कॉस्ट्यूम मध्ये शिवराज राक्षे, निळ्या कॉस्ट्यूम मध्ये हर्षद सदगीर, दोघांचा एकमेकांचा अंदाज घेत कुस्ती चालू आहे. खर तर अर्धा मिनिट निघून गेलेला आहे. पहिल्या हाफ मध्ये 2.5 मिनिटामध्ये काय ऍक्शन होते का आपण पाहूयात. शिवराज राक्षे अटॅकिंग मध्ये दिसत असताना देखील हर्षद सदगीरने बगलेमध्ये हात घालून रेटण्याचा प्रयत्न आहे. दुहेरी पटाचा प्रयत्न शिवराज राक्षे यांचा. पुन्हा आपल्याला पाहतोय की रेड झोनच्या बाहेर ढकलण्याचा प्रयत्न आणि या ठिकाणी मोठी ऍक्शन झाली असली तरी पहिल्यांदा पाय बाहेर गेल्यामुळे एक गुण रेफरींनी दर्शवलेला आहे. याच्यावर ऑब्जेक्शन आलेले आहे. ब्ल्यू कॉस्ट्युमच्या कोचेसने हे ऑब्जेक्शन पुन्हा घेतलेलं आहे. एक पॉइंट मान्य असल्यामुळे पुढे कुस्ती चालू झालेली आहे. पुन्हा एकदा खडाखडीमध्ये कुस्ती. शिवराज राक्षे अटॅकिंग मध्ये आपल्याला दिसत आहे. एक गुणाची कमाई घेतली झोनच्या बाहेर ढकलल्यामुळे. इथून पुढे मला वाटतं 1 मिनिट संपलेला आहे. 5 मिनिटाची कुस्ती राहिलेली आहे. मध्ये 30 सेकंदाचा रेस असणार आहे. 2 मिनिटाच्या कुस्तीमध्ये अटॅकिंग मध्ये हर्षद सदगीर येताना दिसत आहेत. शिवराज राक्षेची गुणाची बढत असली तरी मधल्या रेफरींनी ब्ल्यू कॉस्ट्युमच्या
अर्जुन वीर काका परांचे हे दोन्ही पट्टे फायनलला आमने सामने. हर्षवर्धन सदगीर विरुद्ध शिवराज राक्षे.
हर्षवर्धन देखील आपल्याला आता अटॅकिंग मध्ये दिसतोय, शिवराज देखील दिसतोय. अतिशय चुरशीची कुस्ती. दोघंही आंतरराष्ट्रीय लेवलचे रेसलर्स आहेत. दोघांनाही कुस्तीतले बारकावे, टॅक्टिक्स देखील माहिती आहे. गर्दन खेच करून झेंडे पकडण्याच्या प्रयत्नात दोघंही दिसत आहेत. प्लस दोघंही आपल्याला स्पीड पवित्रामध्ये आणत प्रतिस्पर्ध्याला झोनच्या बाहेर ढकलण्यात. हर्षद सदगीर यांना 30 सेकंदाचा कालावधी दिलेला आहे. या 30 सेकंदामध्ये जर त्यांनी पॉईंट घेतला नाही तर शिवराज राक्षे यांना गुण जाईल. यामुळे हर्षद सदगीर यांना डिफेन्सिव्ह असल्यामुळे 30 सेकंदाचा अवधी दिलाय, त्यात त्यांनी पॉईंट कव्हर केलाच पाहिजे. असं केलं नाही तर पुन्हा एकदा शिवराज राक्षे यांना एक गुणाची बढत मिळेल. 30 सेकंदामधले 15 सेकंद संपले. 15 सेकंद आहेत हर्षद सदगीर यांच्याकडे गुणांकन घेण्यासाठी. शेवटचे 10 सेकंद ते पुन्हा झोनच्या बाहेर ढकलण्याचा प्रयत्न आहेत. हर्षद सदगीर
जबरदस्त गर्दन खेच
30 सेकंदामध्ये गुण न घेऊ शकल्याने पुन्हा एकदा शिवराज राक्षे यांना एक गुणाची बढत. 2-0 असा स्कोर पहिल्या हाफमध्ये आपण पाहतोय. शेवटच्या 40 सेकंदाचा अवधी राहिलेला असताना 2 गुणांकाची बढत. शिवराज राक्षे पुन्हा ऍक्टिव्ह होताना आपल्याला दिसत आहेत. थोडासा टॅक्टिकली हर्षद सदगीर खेळ करत असले तरी पुन्हा एकदा पंचांनी शिवराज राक्षे यांना ताकीद दिलेली आहे. कुस्ती थोडी संत झाली असली तरी दोघांनी गुणांकन मिळवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. पहिल्या 2.5 मिनिटामध्ये दोघांनी स्ट्रॅटेजीचा वापर करावा लागतोय. वजनाने थोडासा जास्त असलेला हर्षद, सॉरी शिवराज आणि थोडासा कमी असलेला हर्षद, हर्षदला थोडे जास्त प्रयत्न करावे लागत आहेत. 30 सेकंद, पहिल्या 3 मिनिटाचा अवधी संपल्यानंतर रेड कॉस्ट्युमचे शिवराज राक्षे यांचे 2 गुण, ब्ल्यू कॉस्ट्युमचे पैलवान हर्षद सदगीर यांचे 0 गुण.
आणि
30 सेकंदाचा अवधी संपल्यानंतर 2-0 या स्कोरवर पुन्हा कुस्ती चालू होईल आणि पुन्हा आपल्याला पाहावं लागेल की याच्यामध्ये पिछाडीवर असलेले सदगीर काय टॅक्टिस वापरून हर्षद शिवराज यांना जागेवर करतात. म्युझिक नको, म्युझिक नको. अतिशय जी ज्यांना कुस्ती समजते त्यांना या वेळेचं टेन्शन माहिती आहे, ज्यांना कुस्ती कमी समजते त्यांच्यासाठीच हे गुणांकन आहे.
म्युझिक लावू नका. अतिशय सुंदर विश्लेषण,
परंतु ही टेन्शनची वेळ आहे, म्युझिक नको. कुस्ती झाल्यावर म्युझिक लावा. अतिशय टेन्शनची वेळ आहे दोन्ही कुस्तीकरांसाठी, त्याच्या पाठीराख्यांसाठी. शेवटचे 3 मिनिट आपल्याला ही कुस्ती पाहायला मिळणार आहे.
अतिशय सुंदर विश्लेषण अमोलजी बुचडे आपण करीत आहात. परंतु निश्चितपणे दोघंही एका आखाड्यामध्ये सराव करतात, त्याचा निश्चित फायदा केलेला आहे.
सदगीर यांची फ्रीस्टाईल मध्ये पण चांगली दमदार कामगिरी आहे. शिवराज राक्षे यांची तर हेवीवेट मध्ये फ्रीस्टाईलला सुंदर ऍक्शन दोन्ही बघले हात बाहेर रोखण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा शिवराज राक्षे यशस्वी. पुन्हा एक गुणाची नोंद झोनच्या बाहेर कट ऑफ केल्यामुळे, झोनच्या बाहेर ब्ल्यू कॉस्ट्युमचे पैलवान हर्षद यांना ढकलल्यामुळे पुन्हा एकदा एका गुणाची कमाई शिवराज राक्षे यांची. आपण पाहू शकाल
दोघेही आक्रमक, दोघेही आक्रमक झाले.
हर्षद सदगीर पुन्हा एकदा टॅक्टिक्स वापरून कुठल्याही पद्धतीने गुण हासिल करण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्याला शिवराज राक्षे काही हल्ले नाहीत अजून, म्हणजे त्यांच्या अटॅकचा कुठलाही परिणाम अजून शिवराज राक्षेंवर दिसत नाही. हर्षद सदगीर यांना आतापासून स्पीड मिक्स करावे लागेल तरच ते 3 गुण कव्हर करू शकतात. एखादा टेक्निक किंवा टॅक्टिक्सचा अवलंब केला तर हे गेलेले 3 गुण हर्षद सदगीर यांनी मिळवले तरच पुढच्या 2 मिनिटांमध्ये त्यांना काहीतरी अजून गुणांक मिळवण्याची अपेक्षा होऊ शकते. गुणांकामध्ये डायरेक्ट 4, 2 अशा पद्धतीने गुण दिले जातात. पुन्हा एकदा रेड कॉस्ट्युमचे पैलवान शिवराज राक्षे यांना पॅसिव्हिटी डिक्लेअर केल्यामुळे 30 सेकंदाचा त्यांना पुन्हा एकदा आता 30 सेकंदाचा पुन्हा एकदा अवधी शिवराज राक्षे यांना 30 सेकंदात जर त्यांनी हर्षद सदगीरवर गुण घेतला नाही तर हर्षद सदगीर यांना गुण एक मिळाले.
ओ दोघांची पकड. हो,
पुन्हा एकदा झोनच्या बाहेर ढकलल्यामुळे 30 सेकंदाच्या अवधीमध्ये गुण घेतल्यामुळे शिवराज राक्षे यांना एका गुणाची पेनल्टी मॅटमध्ये
हाताला लागलं. थांबा, जखमी झालाय. ए, सगळे येऊ नका, सगळे येऊ नका.
ग्रीको-रोमनचे प्लेअर असले तरी या ठिकाणी फ्रीस्टाईलच्या स्पर्धेत आणि ते मातीवरून अंतिम फेरीमध्ये आलेले, त्यामुळे
बरोबर. अभी योगेश्वर दत्त जी ने भी बताया, मैट का सराव ज्यादा होना चाहिए. इंटरनेशनल कॉम्पिटिशन यानी ओलंपिक तक अपना महाराष्ट्र का पहलवान जाना चाहिए.
डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार मेडिकल टाइम काउंट होत आहे आणि त्याची इंजुरी किती लेवलची आहे त्यानुसार रेफरी तिकडे डिसिजन घेतील. परंतु आता कुस्तीचे 1 मिनिट 42 सेकंद बाकी आहेत आणि कुस्तीचा स्कोर आहे 4-0. वजनाने थोडं
हर्षद सदगीर
आपण पाहतो या ठिकाणी फिबा डॉक्टरच्या म्हणण्यानुसार हर्षद सदगीर यांच्याशी बातचीत चालू आहे.
या कुस्तीमध्ये जखमी झालेला आहे, हातावरती आपटला गेला आणि त्यामुळे थोडा वेळ खेळ थांबलेला आहे, थोडा वेळ ही कुस्ती थांबलेली आहे. आता बघायचं आपल्याला पंचांचा निर्णय काय आहे. आणि
हर्षद सदगीर
बादशहाची लढत सुरू. बोला.
या 1 मिनिट 40 सेकंदामध्ये चमत्कार करतील तरच ते बरोबरी किंवा जिंकू शकतील. हर्षद सदगीर साठी यांच्यासाठी खूप टफ टाइम आहे. आपण की मिनिटापूर्वी जी ऍक्शन झाली त्याच्यामुळे त्यांना हाताला थोडासा झटका आला असेल,
साहेब सांगितलं तसं लागायचं. हर्षद भाऊ झोला द्या ना.
परंतु आता कुस्ती संपत आलून उपयोग नाही.
हा तसं लगेच धरायचं साईडनं.
हर्षद सदगीर यांच्या विजयासाठी आपल्या खात्यामध्ये जिंकण्या इतपत गुण शिवराज राक्षे यांनी करून ठेवलेले आहेत.
हा तसं शाबास शाबास.
त्याच्यामुळे अटॅक आणि डिफेन्स याचा ताळमेळ त्यांच्या डोक्यात आहे, पण अटॅकचा ताळमेळ यांनी वाढवलाच पाहिजे.
काय पण उद्या करायचं आता काय. चला एक एक मिनिट राहिला हर्षद भाऊ, लास्ट एक मिनिट. चला तसं नाही करायचं.
नक्कीच अपेक्षेप्रमाणे अटॅक होता दोघांचाही, परंतु अनसक्सेस झाला.
चला गेला गेला मस्त पॉईंट. चला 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 साईडनं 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 लागायचं हर्षद भाऊ.
नंतर शिवराज राक्षे यांनी देखील एकेरी पटाचा प्रयत्न केला.
40 सेकंद शाबास. चला हर्षद भाऊ तुम्ही अटॅक मारा खाल्ला अटॅक.
शेवटचे 53 सेकंद शिवराज राक्षे यांच्यावर अटॅक करण्याच्या प्रयत्नात हर्षद सदगीर गोहेरीच्या प्रयत्नात पुन्हा एकदा शिवराज राक्षे
साईड बसतोय साईडनं साईड साईडनं. उठा वर उठा वर उठा.
वा, पूर्ण शिवराज राक्षेनं 6 गुण.
यांचा गुणांकन 6-0, अंतिम वेळ 35 सेकंद, 35 सेकंद.
वा, भारंदाज मारण्याचा अतोनात प्रयत्न शिवराज राक्षेकडून.
पुन्हा एकदा खडाखडीमध्ये कुस्ती चालू आहे.
लाख मोलाचे 30 सेकंद.
हर्षद सदगीर यांच्या हाताला दुखापत असल्यामुळे त्यांना पुन्हा एकदा मेडिकल टाइमची गरज भासलेली आहे. आपण पाहिलं की वेळेची कमतरता असल्यामुळे त्यांनी अटॅकिंगचा सूर घेतला होता, परंतु तो वेळ त्यावेळी फेल होत गेला. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार तो टाइम दिला जातो. पंच त्यासाठी 30 सेकंदामध्ये
हर्षद भाऊ चला काय तर करा.
शेवटचे 30 सेकंद 10, 6 आणि 0 असा गुणफलक.
चला चला
डिफेन्सिव्ह ऍक्टिव्हिटी आपण पाहतोय.
खाली वाडा कमी. शाबास शाबास.
पुन्हा
उलटी मारा उलटी.
चांगला प्रयत्न हर्षवर्धन सदगीर आक्रमक शिवराज राक्षे विरोधात.
पुन्हा एकदा
काही घडू शकतो.
शेवटचे 6 सेकंद. कुणी आतमध्ये यायचं नाही.
हो, कोणी यायचं नाही.
शेवटचे 4 सेकंद राहिले, कुणी आतमध्ये येऊ नका.
हा,
शेवटचे 4 सेकंद कुस्ती बाकी आहे.
कुस्ती बाकी अजून,
कुस्ती संपली तरी आत येऊ नका.
कोणी आत येऊ नका.
शेवटचे 1 सेकंद आणि टाइम आउट. 65.